हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या सोमवार सव्वीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये एक खूप मोठा ट्विस्ट आलाय. शेवटी राजेशने एक खूप घाणेरडा प्लॅन बनवला. त्याने अर्णवचा जीव घेण्याचा प्लॅन बनवलाय. अर्णवच्या गाडीचे ब्रेक फेल केले, गिअर जाम केले, परंतु सगळा गेमच पालटला. वेळेवर arnav या गाडीतून गेलाच नाही आणि ishwari ही अंजलीला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी याच गाडीत निघाली. ड्रायव्हर गाडी चालवत होता आणि अचानक गाडीचे ब्रेक फेल झाले, गिअर ब्लॉक झाले आणि ishwari आणि अंजली या दोघींच्या गाडीचा खूप जबरदस्त अपघात झालाय. ईश्वरीच्या डोक्याला दुखापत झालीये, तिच्या डोक्यातून रक्त वाहतंय, तर अंजली ही तर बेशुद्धच पडलीये. मग अंजली का बेशुद्ध पडलीये? अंजलीला जबर धक्का बसलाय का? तिच्या पोटातील बाळाला या अपघाताचा काही फटका बसलाय का? आता हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. मग हे सगळं नेमकं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच ishwari गाडीवरून खाली उतरते आणि या राम खिलावन मटका कुल्फीवाल्याजवळ येते आणि त्याला सांगते, दादा दहा मटका कुल्फी पॅक करा. हा माणूस हो म्हणतो आणि मटका कुल्फी पॅक करू लागतो. तेवढ्यात arnav हळूहळू स्कूटी चालवत ishwari जवळ येतो. ishwari त्याला विचारते, आलात का सर? मला वाटलं तुम्ही इतक्या लवकर नाही पोहोचणार. arnav ईश्वरीकडे रागारागाने पाहतो. हे दोघेही एकमेकांकडे रागाने पाहतात, पण ishwari तोंड फिरवते आणि स्माईल करते. अर्णवला चिडून तिला खूप मजा येत असते. हा राम खिलावन मटका कुल्फीवाला मटका कुल्फी पॅक करतो आणि ईश्वरीकडे देतो. ishwari अर्णवला म्हणते, arnav सर तुम्ही मागे सरका, आता गाडी मी चालवणार. तर arnav विचारतो, कशाला, गाडी मीच चालवणार. तर ishwari म्हणते, सर घरामध्ये सगळेजण आहे ना मटका कुल्फी येण्याची वाट पाहताय, मटका मिल्कशेक नाही. आणि तुम्ही जे दहाच्या स्पीडने गाडी चालवताय ना, तर घरी पोहोचेपर्यंत संपूर्ण मटका कुल्फीची मटका कुल्फी मिल्कशेक होऊन जाईल, त्यामुळे गाडी मला चालू द्या. arnav खूप चिडतो आणि म्हणतो, एक तर माझी इच्छा नसताना तू माझ्या बरोबर आलीये, हे टोमणे मी ऐकून घेणार नाही, उगाच टोमणे नाही मारायचे. तर ishwari म्हणते, टोमणे नाही, खरं बोलतीये मी. घरातील सगळे वाट पाहताय मटका कुल्फी खाण्याची आणि तुम्ही ज्या स्पीडने गाडी चालवताय ना ती मटका कुल्फी वितळून जाईल, त्याचा मिल्कशेक होईल. आपण मिल्कशेक एखाद्या दुसऱ्या दिवशी पिऊ, आज सगळ्यांना मटका कुल्फी खाऊ द्या, व्हा मागे. अर्णवचा नाईलाज होतो. ishwari त्याला मागे जायला सांगते. arnav मागे जातो. ishwari त्याला इशारा करते, सर ते हेल्मेट सुद्धा द्या. arnav तिला हे हेल्मेट काढून देतो. ishwari हेल्मेट घालते आणि गाडीवर बसते. arnav तिच्या मागे बसलेला असतो. तेव्हा ishwari अर्णवला म्हणते, सर आता तुम्ही माझ्या मागे बसलात तर उगाच चान्स नका मारू, येथे हात लाव तेथे हात लाव, चान्स नाही मारायचा. arnav चिडून म्हणतो, तू कोणाशी बोलते तुला माहिती आहे का? मी ए एस आर आहे, ए एस आर arnav. आणि माझी गर्लफ्रेंड कोण होती? स्पेनची.
तेव्हा ईश्वरी म्हणते, हो माहितीये माहितीये. आणि ईश्वरी रागारागाने जोरात ॲक्सिलेटर फिरवते आणि गाडी जोरात पळू लागते. त्यामुळे arnav चांगलाच घाबरतो की आज ईश्वरी मला काय जिवंत ठेवणार नाही. तर इकडे अर्णवच्या घरी सगळेजण कुल्फीची वाट पाहत असतात, पण अजून ते आले नाहीयेत. म्हणून मामा म्हणतो, माझंच चुकलं, मी त्या दोघांना स्कूटीवर पाठवलं, आज काय आपल्याला कुल्फी मिळणार नाहीये. तो arnav इतकी स्लो गाडी चालवतो की आज तो पोहोचणारच नाही, त्यापेक्षा आपण झोपलो असतो तो बरं आहे, आज आपल्या नशिबात कुल्फीच नाहीये. तेवढ्यात मामी तेथे येते आणि विचारते, तुम्ही सगळे का जागरण करताय, आज काय कोजागिरी पौर्णिमा आहे का? तर मामा म्हणतो, बरं झालं वल्लरी तू आलीस, मला तुझ्याशिवाय करमतच नव्हतं, आता तू आली ना तर किती छान वाटतंय. मामीला समजतं की मामा टोमणा मारतोय. मामी म्हणते, मी तुमच्याशी बोलायला आलेच नाहीये. मामा म्हणतो, असं कसं, तू बोलल्याशिवाय मला करमतच नाही. अंजली मामाला म्हणते, जाऊ दे ना मामा, येईल आता arnav आणि ईश्वरी आणि आपल्याला मस्त मटका कुल्फी खायला मिळेल. तेवढ्यात राजेश तेथे येतो आणि विचारतो, ते दोघे कुठे गेले आहेत? तर अंजली सांगते, मीच त्यांना पाठवलंय मटका कुल्फी घ्यायला, म्हणजे त्यांच्यातील भांडण कमी होईल. हे ऐकून राजेश खूप चिडतो. तर इकडे ईश्वरी आणि arnav हे दोघे स्कूटीवर येत असतात आणि ईश्वरी धूम मचाले स्टाईलमध्ये शंभरच्या स्पीडने ॲक्टिवा पळवत असते. त्यामुळे arnav खूप घाबरलेला असतो, देवाचं नाव घेत असतो, आज काय ईश्वरी मला सोडत नाही, ईश्वरी मोठा अपघात करणार अशी भीती त्याला वाटत असते. तर ईश्वरी मात्र अर्णवची ही अवस्था पाहून खूप खुश होते की arnav किती घाबरलाय आणि त्याला आता काहीच खरं वाटत नाहीये. तर arnav हा मागे पकडून बसलेला असतो आणि इतकी हवा चालत असते, ईश्वरी इतक्या जोरात गाडी चालवत असते की त्याला आता असं वाटतं की आपलं काही खरं नाही. तर इकडे अंजली राजेशला सांगते, हा सगळा आमचा प्लॅन होता त्या दोघांमधील भांडण मिटवण्यासाठी आणि आम्ही त्यांना स्कूटीवर पाठवलंय. तर राजेश विचारतो, स्कूटीवर का पाठवलंय? तर मामा त्याला प्रश्न विचारतो, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तर राजेश म्हणतो, नाही नाही, मला काय प्रॉब्लेम असेल, उलट आज मला इंदोरी जिलेबी नाही पण इंदोरी कुल्फी खायला मिळेल याचा मला खूप आनंद झालाय. हे ऐकून मामा त्याच्याकडे रागारागाने पाहू लागतो. तर अंजली विचारते, तुमचं काहीतरी वेगळंच सुरू असतं, आता इंदोरी कुल्फीमध्ये इंदोरी जिलेबी कुठून आली? राजेश काही उत्तर देणार त्याआधीच मामी विषय बदलते आणि म्हणते, मला तर हेच कळत नाही की तुम्ही दोघे arnav आणि ईश्वरीमधील भांडण मिटवण्याचा का प्रयत्न करताय? दोघे काय आता लहान आहेत का? त्यांचं त्यांचं भांडण ते मिटवतील, आपण त्यामध्ये कशाला लक्ष द्यायचं? तर मामा म्हणतो, तू यामध्ये लक्ष देऊ नको. त्यामुळे मामी खूप चिडते. पण राजेशचं वेगळंच सुरू असतं आणि तो मनातल्या मनात विचार करतो, आज माझ्या इंदोरी जिलेबीच्या हातून मला इंदोरी कुल्फी खायला मिळेल, खूप मजा येईल आणि तो खुश होतो. पण इकडे ईश्वरी आणि अर्णवची स्कूटी राईड सुरूच असते. ईश्वरीचा स्पीडने स्कूटी चालवणं सुरू असतं आणि arnav खूप घाबरलेला असतो आणि कसे बसे हे शेवटी घरी पोहोचतात. ईश्वरी म्हणते, पाहिलं ना सर, वेळेत घरी पोहोचवलं, अशी स्कूटी चालवायची असते. arnav म्हणतो, माहिती माहिती. आणि हे दोघेही घरामध्ये येतात.
ईश्वरी सर्वांना सांगते, इंदोरी कुल्फी हाजीर आहे आणि एक एक करून ती घरातील सगळ्यांना कुल्फी देऊ लागते. सगळ्यात आधी ती अंजलीला कुल्फी देते. अंजलीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा असतो. मामा त्याचबरोबर आजीला सुद्धा ती कुल्फी देते. तर राजेश वाटच पाहत असतो की ईश्वरी कधी मला कुल्फी देईल. ईश्वरी अर्णवला कुल्फी देते तर राजेश हात पुढे करतो, ईश्वरीजी मला सुद्धा कुल्फी द्या ना. arnav खूप चिडतो. ईश्वरी त्याच्याकडे रागारागाने पाहते. तर arnav त्याच्या हातातील कुल्फी राजेशच्या हातात ठेवतो आणि त्याचा पोपट करतो. ईश्वरी खुश होते आणि अर्णवच्या हातामध्ये कुल्फी ठेवते. तर आजी म्हणते, सगळ्यांनी कुल्फी खा, आज मी खूप वर्षांनी इंदोरी मटका कुल्फी खाणार आहे, मला तर खूप आवडते. मामा कुल्फी खातो आणि म्हणतो, स्वर्ग सुख, अशी कुल्फी आजपर्यंत मी कधीच खाल्ली नव्हती, खूप छान. arnav, मामी, अंजली यांना सुद्धा कुल्फी आवडते. तर राजेश म्हणतो, काय arnav, तू तुझ्या बहिणीला तर गोड गोड खीर खाऊ घातली, पण माझं तोंड कुठे गोड केलं? जाऊ दे, तू नको करू. ईश्वरीजी तुम्ही मला खाऊ घाला आणि माझं तोंड गोड करा. हे ऐकून मामा आणि अर्णवला खूप राग येतो. ईश्वरी सुद्धा चिडते. तेव्हा arnav म्हणतो, जीजू ईश्वरीची काय गरज आहे, ती तुम्हाला कशाला लागते, मी तुम्हाला गोड गोड कुल्फी खाऊ घालतो ना, तुमचं तोंड गोड करतो. असं म्हणून arnav हा राजेशचं तोंड गोड करतो, त्याला कुल्फी खाऊ घालतो. पण राजेशची घाणेरडी नजर ईश्वरीवर असतेच. आजी म्हणते, सगळ्यांनी आता कुल्फी खाऊन घ्या, कारण यानंतर आपल्या सर्वांना कामाला लागायचंय. पुढच्या आठवड्यात आपल्याला अंजलीचं डोहाळे जेवण करायचंय. हे ऐकून सर्वांना खूप आनंद होतो. तर ईश्वरी म्हणते, हो एकदम धूमधडाक्यात आपण त्यांचं डोहाळे जेवण साजरं करूया, अख्ख्या मुंबईला कळायला पाहिजे. मामीला सुद्धा खूप आनंद होतो. तर arnav म्हणतो, खरंच ताईचं बाळ या घरात आल्यानंतर आपल्या सगळ्यांचं नशीब एका दिवसात बदलणार आहे आणि सगळ्यात मोठं नशीब बदलणार आहे आपल्या जिजूंचं. हे ऐकून राजेश अर्णवकडे आश्चर्याने पाहतो. अंजली आणि आजी खुश होतात. arnav म्हणतो, जिजूंचं आयुष्य हे संपूर्णपणे बदलून जाणार आहे एकदा का हे बाळ या घरात आलं. राजेश अर्णवला काहीच बोलत नाही. आजी म्हणते, हो हो आपल्या सगळ्यांना खूप तयारी करायची आहे आणि सगळ्यांनी छान तयारी करायची. सगळेजण कुल्फीचा आनंद घेत असतात. तर arnav आणि राजेश एकमेकांकडे चांगलं टशन देऊन पाहतात. अर्णवचा वेगळा विचार असतो आणि राजेशचा वेगळा विचार असतो. तर इकडे आपले लव बर्ड्स म्हणजेच आकाश आणि नम्रता हे दोघेही घरी पोहोचतात. आकाश नम्रताला सोडायला तिच्या घरी आलेला असतो. तेव्हा हे दोघे एकमेकांकडे पाहत असतात. नम्रता म्हणते, सर मी खूप घाबरले होते. आकाश म्हणतो, जोपर्यंत मी आहे ना तुला घाबरायची गरज नाहीये. नम्रता आकाशला बाय म्हणते आणि दरवाजा उघडण्यासाठी हात पाहते तर तिच्या बोटामध्ये आकाशने आत्ताच घातलेली रिंग असते. तेव्हा नम्रता खूप खुश होते. या रिंगवर प्रेमाने हात फिरवते आणि आकाशला म्हणते, आकाश सर सॉरी, पण मी ही रिंग हातात नाही घालू शकत, घरातील सगळ्यांना कळेल ना. आकाश म्हणतो, it's okay, Tu he ring काढून ठेवू शकतेस. आणि त्यानंतर नम्रता ही रिंग काढते आणि स्वतःजवळच ठेवते. आकाश हा नम्रताला जाऊ देत नाही, चक्क नम्रताचा हात पकडतो आणि तिला म्हणतो नको ना जाऊ. नम्रता ही आकाशकडे पाहते आणि हे दोघेही एकमेकांच्या जवळ येऊ लागतात, एकमेकांच्या खूप जवळ. आणि दोघे एकमेकांच्या जवळ येणार इतक्यात नम्रता स्वतःला सावरते आणि म्हणते, सर मी जाते आता. नम्रता गाडीच्या खाली उतरते. आकाश तिच्याकडे प्रेमाने पाहतच असतो. नम्रता दरवाजाजवळ येते, मागे वळून पाहते तर आकाश तिला फ्लाइंग किस देतो. नम्रता ते लगेचच कॅच करते आणि घरामध्ये निघून जाते आणि आकाशसुद्धा तेथून निघून जातो. नम्रता गुपचूप घरामध्ये येते, दरवाजाची कडी लावते आणि कोणाला कळू नये, आईबाबांना समजू नये असं दबक्या पावलांनी आपल्या रूममध्ये निघून जाते. तिला वाटतं मांजराने दूध पिलंय आणि कुणी पाहिलंच नाही, पण मांजराच्या आईने म्हणजेच सुप्रियाने तिला पाहिलेलं असतं आणि सुप्रिया विचार करते, नम्रता आत्ता घरी आलीये, एवढ्या रात्री ही कोठे गेली होती? पण ती नम्रताला काहीच विचारत नाही, तिला थांबवतही नाही. ती कोठे गेली असेल हाच प्रश्न सुप्रियाला पडतो. तर इकडे राजेश कुल्फी खात खात मस्त त्याच्या रूममध्ये जात असतो. arnav त्याला थांबवतो आणि म्हणतो, राजेश तुला समजतंय का, तुझी उलटी गिनती सुरू झालीये, तुझं काउंटडाऊन सुरू झालंय. ज्या दिवशी अंजली ताईचं बाळ या घरात येईल ना त्या दिवशी मी तुला या घरातून हकलून लावणार. तो दिवस तुझा या घरातील शेवटचा दिवस असेल. तुझी खूप मजा मारून झाली, फुकटचं खाऊन झालं, आता मी तुला या घरात जास्त दिवस फुकटचं खाऊ देणार नाहीये. ते बाळ एकदा का या घरात आलं तुझं नशीब बदलणार आहे. पण राजेशचे एक्सप्रेशनच वेगळे असतात, त्याला काहीच फरक पडत नाही आणि तो arnav समोर मस्त मिटक्या मारत मारत ही मटका कुल्फी खात असतो. arnav त्याला म्हणतो, काय खायचं तेवढं खाऊन घे, पण आता तुझ्या घरातील दिवस भरलेत एवढं मात्र नक्की, असं म्हणून arnav तेथून निघून जातो. राजेश म्हणतो, ए चिंटुकल्या, तुला माहीत नाहीये माझा जन्म फुकटचं खाण्यासाठीच झालाय आणि अंजलीचं बाळ ज्या दिवशी घरात येईल ना त्या दिवशी माझं नाही तर तुझं नशीब कायमचं बदलणार आहे, कारण तू तो दिवस पाहायला जिवंतच राहणार नाही. मी तुला कायमचा ढगात पाठवेल आणि मग तुझी सगळी प्रॉपर्टी माझी, तुझी इंदोरी जिलेबी माझी आणि हे सगळं ऐश्वर माझं, असं म्हणून राजेश खूप खुश होतो आणि पुन्हा एकदा मटका कुल्फीचा एक घास खातो, त्याला आनंद झालेला असतो. फ्रेंड्स, खरंच arnav आणि ishwari या मालिकेत कुणी जबरदस्त ॲक्टिंग करत असेल तर तो म्हणजे राजेश. त्याच्या कॅरेक्टरचा आपल्याला खूप राग येतो, तो खूप नालायक आहे, पण त्याची ॲक्टिंग एक नंबर असते, त्याचे एक्सप्रेशन खूप भारी असतात, एवढं मात्र नक्की. दुसऱ्या दिवस उजाडतो आणि अर्णवच्या घरी सगळेजण मस्त ब्रेकफास्ट करत असतात. तेवढ्यात arnav रेडी होऊन येतो आणि अंजलीला म्हणतो, ताई मी तुझ्यासाठी डॉक्टरची अपॉइंटमेंट बुक केली आहे, चल आपण डॉक्टरांकडे जाऊया. तर अंजली म्हणते, नको arnav, मी यांना सांगितलंय ते मला घेऊन जातील.
तर arnav तिला सांगतो, ताई जुजूंना घरी यायला वेळ लागेल, त्यापेक्षा मी अपॉइंटमेंट बुक केली ना, तू चल माझ्याबरोबर. अंजली म्हणते, अरे पण कशाला? आजी अंजलीला समजावून सांगते, आता त्याने अपॉइंटमेंट घेतली ना तर जा त्याच्याबरोबर. अंजली म्हणते ठीक आहे. तेवढ्यात ईश्वरी अंजलीची फाईल घेऊन येते आणि म्हणते, चला अंजलीताई, मी तुमची फाईलसुद्धा आणली आहे. तर arnav खूप चिडतो आणि विचारतो, तू कशाला येतीयेस? तर ईश्वरी म्हणते, कारण मला माझ्या भाच्याची वाढ पाहायची आहे की त्याची वाढ कशी होतीये. arnav चिडून म्हणतो, भाचा भाचा कसला? भाची. ज्या घरात भाची येणारे अंजली ताईला मुलगीच होणार आहे, मला तिच्यासारख्या सुंदर डोळ्याची भाचीच हवी आहे. तर ईश्वरी म्हणते, नाही arnav सर, अंजली ताईला मुलगा होणार आहे, कारण त्यांच्या चेहऱ्यावर जो ग्लो आहे ना तोच सांगतोय की त्यांना मुलगा होणार आहे. अर्णवला काही कळतच नाही. मामा विचारतो, ग्लोचा आणि मुलाचा काय संबंध आहे? तर ईश्वरी सांगते, माझ्या मावशीच्या भाच्याच्या मुलीची मुलगी जी होती ना, तिचं मी बाळणपण पाहिलंय, तिला सुद्धा असाच ग्लो आला होता आणि तिला मुलगा झाला होता. तर arnav चिडून म्हणतो, मुलगी होणार आहे. ईश्वरी म्हणते, नाही मुलगा होणार आहे. arnav म्हणतो, मुलगा होणार आहे, मुलगी होणार आहे, आणि या दोघांमध्ये चांगलंच भांडण रंगतं. तर आजी म्हणते, तुमचं मुलगा मुलगी पुराण बंद करा, या घरात एक बाळ येणार आहे जे खूप सुंदर असेल, खूप गोड असेल, मला एवढंच माहिती आहे, आणि आता दोघे भांडू नका, arnav ईश्वरीला घेऊन बरोबर जा. तर arnav म्हणतो, कशाला, मला तिला न्यायचं नाहीये. तर आजी म्हणते, अरे अंजलीबरोबर एक बाई माणूस असलं ना तर तिला आधार होईल, तिला घेऊन जा. अर्णवचा नाईलाज होतो आणि तो ईश्वरीला बरोबर न्यायला तयार होतो. पण इकडे राजेश एक खूपच खतरनाक घाणेरडा प्लॅन बनवत असतो. अर्णवची गाडी बाहेर उभी असते आणि राजेश या गाडीखाली असतो आणि चक्क तो अर्णवच्या गाडीबरोबर इंजनबरोबर काहीतरी छेडछाड करत असतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की काल रात्री मटका कुल्फी खात असतानाच अर्णवने राजेशला धमकी दिली होती की आता फक्त काही दिवस, आणि ज्या दिवशी अंजली ताईचं बाळ या घरात येईल ज्या दिवशी तुझा या घरातला शेवटचा दिवस असेल, मी तुला या घरात हाकलून लावणार, तुला जास्त दिवस फुकटचं खाऊ देणार नाही. त्यामुळे राजेश खूप चिडलाय आणि मग त्याने हा घाणेरडा प्लॅन बनवलाय. arnav रेडी होतोय तोपर्यंत राजेशने हे सगळं केलंय. राजेश चक्क अर्णवच्या गाडीखाली असतो आणि काहीतरी करत असतो. तो गाडीच्या बाहेर निघतो, मग गाडीचं बोनेट उघडतो आणि गाडीच्या बोनेटमध्ये सुद्धा इंजिनमध्ये काहीतरी फेरफार करत असतो आणि arnav येत नाही ना, कुणी मला पाहत नाही ना, असं तो वेळोवेळी पाहत सुद्धा असतो. शेवटी तो गाडीचं बोनेट बंद करतो, त्याची फेरफार करून झालेली असते आणि राजेश खूप खुश होतो आणि म्हणतो, चिंटुकल्या, आता मी तुझ्या गाडीचे ब्रेकसुद्धा फेल केले आहेत आणि तुझ्या गाडीचे जे गिअर आहे ना ते सुद्धा जाम केले आहेत, म्हणजे तू गिअर बदलून गाडीचा स्पीडसुद्धा कमी करू शकणार नाही. गाडी ज्या स्पीडमध्ये असेल त्या स्पीडमध्ये ती समोरच्या गाडीला किंवा झाडाला धडकणार आणि तुझा जीव जाणार. चिंटुकल्या, तू काल मला खूप म्हणत होतास ना की आता मी तुला या घरात जास्त दिवस राहू देणार नाही, फुकटचं खाऊ देणार नाही, पण आता या घरात मीच खाणारा आणि मीच कमवणारा.
कारण आज तुझा मोठा अपघात होणार आणि एकदा का तू मेला मग तुझी ही प्रॉपर्टी माझी, तुझा बंगला माझा, तुझी कंपनी माझी, तुझं कुटुंब माझं आणि सगळ्यात महत्त्वाचं तुझी इंदोरी जिलेबीसुद्धा माझी. मग ती फक्त माझीच, माझ्याशिवाय तिला दुसरा कोणताच आधार राहणार नाही. हा विचार करून राजेश खूप खुश होतो. तर फ्रेंड्स, आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. या मालिकेत आजच्या एपिसोडमध्ये आपण ईश्वरी आणि अर्णवची खूप भारी स्कूटी राईड पाहिली, ती पाहायला मजा आली. मग घरात सगळ्यांनी मटका कुल्फीचा आनंद लुटला. इकडे आकाश आणि नम्रतासुद्धा खुश होते, त्यांचंसुद्धा प्रेम प्रकरण मस्त सुरू आहे. पण राजेशसारखा नालायक माणूस जोपर्यंत arnav आणि ईश्वरीच्या आयुष्यात आहे त्यांचे सुखाचे दिवस येणार नाही एवढं मात्र नक्की. आणि आता राजेशने अर्णवचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय, त्याच्या गाडीचे ब्रेक फेल केलेत, गिअर बॉक्ससुद्धा जाम करून ठेवलाय. मग आता arnav आणि ishwari आणि अंजली, कारण हे तिघे एकत्र हॉस्पिटलला जाणार आहेत, हे या मोठ्या डावातून, या मोठ्या मास्टर प्लॅनमधून स्वतःचा जीव वाचू शकतील का हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे, सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे. मग नेमकं असं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की arnav, ishwari आणि अंजली तिघेही घराबाहेर येतील आणि हे तिघे गाडीत बसून हॉस्पिटलला जाणार. इतक्यात अर्णवला एक फोन येईल आणि त्याला कळेल की आज एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीचा सी ई ओ अर्णवबरोबर महत्त्वाची डील साईन करण्यासाठी ऑफिसला येतोय आणि अर्णवला ऑफिसला जावं लागणार आहे. आणि ही गोष्ट अंजलीला समजेल. तेव्हा arnav हा फोनवर सांगणार, नाही मला महत्त्वाचं काम आहे, मला नाही जमणार. पण अंजली त्याला समजावून सांगेल, arnav तू ऑफिसला जा. तर arnav अंजलीला म्हणेल, नाही ताई, माझ्यासाठी तू सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, तुला हॉस्पिटलला नेणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, कोणतीही डील माझ्यासाठी एवढी महत्त्वाची नाही आहे, त्यामुळे मी ऑफिसला जाणार नाही आहे, मीटिंगला जाणार नाही आहे, तुला हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे मी चेकिंगसाठी. पण अंजली हे अर्णवला समजावून सांगेल, arnav मला माहिती आहे मी तुझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, पण तुझं कामसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि इतक्या मोठ्या इंटरनॅशनल कंपनीच्या सी ई ओबरोबर तुझी मीटिंग आहे, आपल्या कंपनीला किती फायदा होईल आणि हे बिझनेससुद्धा तुझं पहिलं प्रेम आहे ना, तू जा ऑफिसला, माझ्याबरोबर ishwari आहे आणि तसंही तू ड्रायव्हरला बोलवलं आहे ना, ड्रायव्हरच गाडी चालवणार आहे, ishwari माझ्याबरोबर आहे, तुला माझ्याबरोबर यायची काही गरज नाही आहे आणि जर तुझी मीटिंग लवकर संपली ना तर तू डायरेक्टली तिकडे हॉस्पिटलमध्ये ये. अर्णवला वाटेल ठीक आहे, ताईची अशी इच्छा असेल तर arnav हो म्हणेल आणि तो ऑफिसला निघून जाईल. पण तो दुसऱ्या गाडीत जाणार, ज्या गाडीचे ब्रेक या राजेशने फेल केले आहेत ना त्या गाडीत तो नाही जाणार, तर तो दुसऱ्या गाडीत जाईल आणि चक्क ishwari आणि अंजली या दोघी हॉस्पिटलला ड्रायव्हरबरोबर अर्णवच्या गाडीत जाणार, ज्या गाडीचे ब्रेक राजेशने फेल केलेले असतील. आणि जेव्हा गाडी जात असेल गाडी हायवेवर असेल, ईश्वरी आणि अंजली गाडीत असतील, तेव्हा ड्रायव्हरच्या लक्षात ही गोष्ट येणार की गाडीचे ब्रेक फेल झाले आहेत आणि गिअर बॉक्ससुद्धा जाम झाला आहे. त्यामुळे ड्रायव्हर खूप घाबरणार. तेव्हा ईश्वरीच्या लक्षात ही गोष्ट येईल आणि ती विचारेल, काय झालंय दादा, तुम्ही इतके का घाबरला आहात, गाडी कंट्रोल होत नाहीये का? तर हा ड्रायव्हर सांगणार, हो ताई, गाडीचे ब्रेक फेल झाले आहेत आणि गाडीचे गिअर बॉक्ससुद्धा फेल झाले आहेत. हे ऐकून अंजली आणि ईश्वरीला जबर धक्काच बसेल आणि मग गाडीवरून ड्रायव्हरचा कंट्रोल सुटणार. गाडी ही रोडवर धावत असेल, इकडे तिकडे होत असेल. त्यामुळे ईश्वरी आणि अंजली खूप घाबरतील, दोघेही ओरडू लागतील. ईश्वरी म्हणेल, दादा थांबवा. आणि त्याच वेळेस एका मोठ्या झाडाला यांची गाडी धडकणार आणि ड्रायव्हर हा गाडीच्या खाली पडणार. तर अंजली आणि ईश्वरी या दोघींच्याही डोक्याला जबरदस्त मार लागेल. ईश्वरीच्या डोक्याला रक्त वाहत असेल, अंजलीच्या डोक्यातून रक्त वाहत असेल, पण अंजली ही बेशुद्ध पडलेली असेल. एकतर अंजली ही गरोदर आहे, सात महिन्यांची गरोदर, आणि तिची तब्येत किती खराब असते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि इतक्या मोठ्या अपघाताच्या धक्क्यामुळे अंजली बेशुद्ध पडते, तिच्या डोक्यालाही लागतं. त्यामुळे ईश्वरी खूप घाबरते. अंजलीताईच्या जीवाला खूप मोठा धोका आहे, त्यांच्या पोटातील बाळाला खूप मोठा धोका आहे हे तिच्या लक्षात येतं. त्यातच ड्रायव्हर हा सुद्धा बेशुद्ध पडलेला असेल. मग आता अंजलीच्या बाळाचं काय होणार, अंजलीचं काय होणार, ईश्वरी अंजलीला हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकेल का? हे सगळं पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे आणि हे सगळं आपल्याला पुढील एपिसोडमध्येच पाहायला मिळणार आहे. फ्रेंड्स, खरंच राजेशने खूप घाणेरडा प्लॅन बनवला होता आणि या प्लॅनमुळे आता अंजलीचाच जीव धोक्यात गेलाय. तसं पाहायला गेलं तर राजेशला काहीच फरक पडत नाही. अंजली जगो वा मरो, अंजलीच्या पोटातला बाळाचं काही हो, त्याला काही घेणं घेणं नाहीये. त्याला फक्त ईश्वरी आणि अर्णवचा पैसा हवाय. त्यामुळे अंजलीचं काही बरं वाईट झालं तरी राजेशला काहीच फरक पडणार नाही. पण जर अंजलीचं काही बरं वाईट झालं तर arnav हा राजेशला मारणार एवढं मात्र नक्की. मग आता ईश्वरी ही अंजलीला हॉस्पिटलमध्ये कशी नेणार, तिची चांगली धावपळ होईल. पण या सगळ्या प्रकरणानंतर arnav आणि ईश्वरी या दोघांमधील अंतर नक्कीच कमी होऊ शकतं, कारण शेवटी ईश्वरी हीच अंजलीचा जीव वाचवणार, तिच्या बाळाला वाचवणार. मग arnav ईश्वरीवरचा सगळा राग विसरणार का? या दोघांचं नातं पुन्हा एकदा आधीसारखं होणार का, सुधारणार का? हे सगळं पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा tuhi re maza mitwa ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.